Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि science. Newton's laws of motion तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. लॉज ऑफ मोशनमध्ये आपले जे न्यूटन नावाचे सायंटिस्ट होते आणि आज आपण शेवटचा law, that is Newton third law of motion, की जो खूप इम्पॉर्टंट आणि इंटरेस्टिंग आहे. आपल्या डेली लाईफमधले अगदी छान छान एक्झाम्पल्स जे आहेत ते त्याच्यावरती वर्क्स करतात. ठीक आहे. सो यूज your brain पॉवरमध्ये एक क्वेश्चन दिलेला आहे, why there is a thick bed of sand for high jumper to fall on after this jump. मग आता याचं तुम्हाला सेकंड लॉ ऑफ आपला जो Newton second law of motion आहे त्याच्याद्वारे मी ऑलरेडी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की जे खेळाडू असतात त्या खेळाडूंची तिथे असं सपाट ग्राउंड का नसतं उंच उडीच्या किंवा लांब उडीच्या खेळाडूंचं, तिथे काय असतं, ते थिक सँड असतं, कारण की they required less force and there is less movement but they acquired the more distance. That's why there is a thick bed of sand for higher jump to fall on their jump and they have no injuries due to this sand bed. हे सँडचं जे बेड आहे त्याच्यामुळे त्यांना लेस इंजुरीज होत असतं and it works according to Newton second law of motion. Second लॉनुसार हे काम करत असतं. आता आपण जाणार आहोत थर्ड लॉकडे. थर्ड लॉ समजून घेण्याच्या अगोदर काही ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत, त्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला तो लॉ समजून घेण्यासाठी इम्पॉर्टंट असतात म्हणून त्या ॲक्टिव्हिटीज दिलेल्या असतात. तर चला बघूया पहिली activity. So first one, we have to take one plastic boat and make a hole at its near end. एक प्लास्टिकची बोट घ्यायची आहे आणि त्याच्या एंडला काय करायचं, एक छोटंसं होल करायचं आहे. Inflate a balloon and fix it on the hole on the boat. हां, तुम्ही जेट टॉय आणि स्कीमर एक महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीने एक प्रोजेक्ट होता, त्यांच्यामध्ये पण ती जी कार आहे ती बलूनच्या म्हणजे जो बलून फु आपण फुगवलेला आहे त्याच्या याच्यावरती चालत होते, त्या पद्धतीचा हा एक्सपेरिमेंट आहे. तो जो बलून आहे तो फुगवायचा आहे आणि आपण जिथे होल केलेला आहे तिथे काय करायचं, तो असा फिक्स करायचा आहे. रिलीज the बोट आणि ती पो बोट जी आहे आपल्याला पाण्यामध्ये सोडायची आहे. तुम्ही हा एक्सपेरिमेंट घरी पण करून बघितला असेल, पाण्यामध्ये परातीमध्ये पाणी घेऊन ती बोट कशी फिरत असते बघा, कॅम्फर जाळल्यानंतर वगैरे. तसेच त्या पद्धतीने फक्त आपल्याला इथे फ्युएल म्हणून काय करायचं आहे, जो फुगा आहे ते फुग्यामधला हवेचा उपयोग करायचा आहे. What happens to the boat as the air in the balloon escape slowly and why? म्हणजे काय होत असतं नक्की ह्या एक्सपेरिमेंटमध्ये, ज्यावेळेस आपण त्या बोटला होल केलं आणि ती एक फुगा फुगून त्या होलमधून ती हवा सोडली तर ती बोट काय होत असतं, it start moving, the boat start moving. ती बोट जी आहे ती मूव्ह करायला सुरुवात होत असते. जशी ती हवा त्या बोट त्या बलूनमधून बाहेर पडत असते, ती बाहेर पडलेल्या हवेमुळे काय होत असते, ती जी बोट आहे त्या बोटला पुश करत असते. हं ती जी बलूनमधली जी एअर आहे ती बोटला काय करत असते, पुश करत असते आणि ती बो बोट जी आहे ती अशी गोल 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 फिरत असते त्या ताटामध्ये. हां, so we have learn force and effect on object through the Newton first and second law of motion. आणि इथे कोणता लॉ काम करतोय ते आपल्याला इथे बघायचं आहे. या क्वेश्चनचं तुम्ही आन्सर कशा पद्धतीने लिहित असता, that is the plastic boat starts moving when the air from that balloon is go out in the backward direction and it moves the boat to the forward direction. म्हणजे जो बलून आहे त्या बलूनमधली हवा त्याला बॅकवर्ड डिरेक्शनला हे करत असते, पण तेवढ्याच इक्वल आणि अपोजिट त्या प्रेशरमुळे काय होत असते, ती जी बोट आहे ती पुढच्या दिशेला अशा पद्धतीने गोल गोल फिरत असते. आता इथे ह्या एक्झाम्पलमध्ये आपला न्यूटॉनचा जो थर्ड लॉ आहे तो थर्ड लॉ कशा पद्धतीने काम करतो, न्यूटॉनच्या थर्ड लॉच्या आपल्या डेली लाईफमधले खूप सारे एक्झाम्पल्स आहे. चला छानपैकी हे एक्झाम्पल समजून घेऊया घेऊया म्हणजे तुम्हाला Newton's third law of motion तुम्ही इथून पुढे मी जे एक्झाम्पल्स आहे ते सांगितल्यानंतर तुम्ही डेली लाईफमध्ये प्रत्येक ठिकाणी थर्ड लॉ कुठे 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 वापरतात, सेकंड लॉ कुठे वापरतात, फर्स्ट लॉ कुठे वापरतात हे नक्की तुम्हाला आयडेंटिफाय करता येणार आहे. स्टुडंट, फर्स्ट ऑफ ऑल आपल्या डेली लाईफमधलं एक एक्झाम्पल की आपण रस्त्यावरून किंवा जमिनीवरून चालू का शकत असतो. तुम्ही सांगाल की आपण पायांमुळे चालू शकत असतो. नाही, इथे Newton's third law of motion जो आहे तो काम करत असतो. कशा पद्धतीने बघा, ज्यावेळेस आपण रस्त्यावरती एक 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 पाऊल टाकत असतो, मग आपण काय करत असतो, ॲक्च्युली आपल्या त्या याने फ्रिक्शननी फोर्सने त्या जमिनीला पाठीमागे टाकत असतो पाठीमागे टाकत असतो. पण त्याच वेळेस जमिनीकडून इक्वल आणि अपोजिट रिॲक्शनचा फोर्स आपल्या पायांवरती लावला जात असतो, त्याच्यामुळे आपण पुढे जात असतो, जमीन ही पाठीमागे जात असते. म्हणजे हे काय आहे, ॲक्शन ॲक्शन फोर्स आणि रिॲक्शन फोर्स याच्यावरती डिपेंड आहे. म्हणजे आपल्या पायांनी जमिनीवरती काय लावला, ॲक्शन फोर्स लावला, तेवढ्याच मॅग्निट्यूडचा पण अपोजिट डायरेक्शनचा फोर्स कोणी लावला, जमिनीने आपल्या पायांवरती लावलेला आहे, त्याच्यामुळे आपण चालू शकत असतो अशा पद्धतीने जमिनीवरती, किंवा उभं राहू शकत असतो, उभं राहू शकतो ग्रॅव्हिटीमुळे उभं राहू शकत असतो. ग्रॅव्हिटीमुळे इथे पण आहे की पृथ्वी जी आहे आपल्याला खाली खेचत असते, पण आपल्या बॉडीमध्ये पण ज्या आर्टरीज आणि वेन आहे त्या पण काय करत असतात, आपल्या बॉडीमध्ये पण हवेच्या पोकळ्या आहेत त्या पण इक्वल अपोजिट डाय याचा मॅग्निट्यूडचा जो फोर्स आहे तो आपल्या बॉडीकडून ॲटमॉस्फिअरवर लावला असतो आणि ग्रॅ मग अशा पद्धतीने ते बॅलन्स होतं, तो नेट फोर्स तुमचा झिरो होत असतो, म्हणून आपण उभं राहू शकतो जमिनीवर, आपण असं तरंगत नाही हवेमध्ये. हां, हे झालं अजून डेली लाईफमधलं. किंवा तुमचं जे ट्रेडमिल आहे, ट्रेडमिलवरती तुम्ही बघितलं असेल, आता ट्रेडमिलवरती वर्कआउट सगळेजण करत असतात. मग ह्या ट्रेडमिलवरती ज्यावेळेस आपण वर्कआउट करत असतो, ज्यावेळेस ते आपण ऑन करत असतो, त्यावेळेस ती खालची जी पट्टी आहे ती कंटिन्यू बघा आपण कंटिन्यू तिथे असं जॉगिंगसारखं करत असतो. म्हणजे आपण काय करत असतो, तो ट्रेडमिलचा जो बेल्ट आहे त्याच्यावरती ॲक्शन फोर्स काय करत असतो, लावत असतो. मग तेवढ्याच मॅग्निट्यूडचा फोर्स जो आहे तो त्या ट्रेडमिलच्या बेल्टकडून आपल्या पायांवरती लावला जात असतो आणि त्याच्यावेळेस आपण ती त्याच्यामुळे ती ॲक्टिव्हिटी आपण तिथे करू शकत असतो. हे पण आपल्या डेली लाईफमधलं Newton's third law of motion जो आहे तो इथे काम करत असतो. किंवा आपण एक बॉल घेतला, तो भिंतीवरती फेकला, तो परत आपल्या हातामध्ये येत असतो. म्हणजे ह्या बॉलने आपण काय केलं, ह्या बॉलने एक फोर्स लावला त्या भिंतीवरती, ॲक्शन फोर्स लावला, त्याच्या बदल्यात त्या भिंतीने सुद्धा आपल्यावरती जो इक्वल आणि अपोजिट जो आहे तो रिॲक्शन फोर्स लावला, तर ह्याच्यामुळे तो बॉल जो आहे आपल्या हातामध्ये परत येत असतो. आणि सेम जे प्रिन्सिपल आहे, तुम्ही एक बलून घ्या, त्या बलूनमध्ये हवा भरा, हां, तो बलून असा सोडून द्या, काय होत असतो? तो बलून वरती जात असतो आणि इन्फ्लॅटेड होत असतो. मग इथे पण तुमचा न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ काम करतोय. कशा पद्धतीने? ज्यावेळेस आपण त्या बलूनमध्ये हवा भरली त्यावेळेस त्याच्यातली जी हवा आहे ती काय म्हणते, नाही मला बाहेर पडायचं आहे, बाहेर पडायचं आहे, बाहेर पडायचं आहे. मग ती बाहेर जी बलूनमधली हवा आहे ती बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते, म्हणजे ती ॲक्शन फोर्स लावते. मग हवा म्हणते तू माझ्यावरती ॲक्शन फोर्स लावला ना, मी आता तुझ्यावरती रिॲक्शन फोर्स लावते. मग ज्यावेळेस ती बलूनमधली हवा जी आहे ती ॲक्शन फोर्सने बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा आपली बाहेरची जी हवा आहे तेवढ्याच मॅग्निट्यूडचा पण अपोजिट डायरेक्शनला त्या बो बलूनवरती फोर्स लावत असते. त्याच्यामुळे त्या तो जो बलून आहे थोडा वेळ असा वरती वरती हवेमध्ये उडून जात असतो आणि त्याच्यातली हवा बाहेर येते आणि मग तो खाली पडत असतो. सो इथे सुद्धा न्यूटनचा थर्ड जो लॉ आहे तो काम करत असतो. सो तुम्हाला कळलं असेल, every action force there is equal and opposite reaction force. It's nothing but a Newton's third law of motion. म्हणजे प्रत्येक ॲक्शनला इक्वल अँड अपोजिट काय असते, रिॲक्शन असते आणि यालाच आपण काय म्हणणार आहोत, न्यूटनचा थर्ड लॉ ऑफ मोशन हा म्हणणार आहोत. ठीक आहे, तुमच्या पुस्तकामध्ये एक पॅरेग्राफ पण दिलेला आहे. However in nature force cannot be act alone. कुठल्याही वस्तूवरती अलोन फोर्स म्हणजे एकटा फोर्स लागत नाही. Force is reciprocal action between two objects. कुठल्याही ऑब्जेक्ट्सवरची ही रेसिप्रोकल ॲक्शन आहे. And most important thing, force is applied again in pairs only. मग फिल इन the ब्लँक्समध्ये येऊ शकतं, अंडरलाईन करा की कुठलाही जो फोर्स आहे कुठल्याही ऑब्जेक्टवरती लावला तो नेहमी पेअरमध्ये असतो, ॲक्शन आणि रिॲक्शन फोर्स असतो, एकटा फोर्स नाही लागत. When an object applies force on another object, the latter object also simultaneously applied a force on the former object. म्हणजे ह्या ऑब्जेक्टने याच्यावरती फोर्स लावला तर दुसरा ऑब्जेक्ट पण तेवढ्याच ताकदीचा तेवढ्याच मॅग्निट्यूडचा अपोजिट डायरेक्शनला काय करत असतो, फोर्स लावत असतो. This is an idea to express the Newton's third law of motion. आणि याच्यातूनच आपल्याला न्यूटन्स थर्ड जो लॉ मोशन आहे तो अस्तित्वात आला. The force applied by first object is call as a action force. पहिल्या ऑब्जेक्टने जो फोर्स लावला त्याला आपण ॲक्शन फोर्स म्हणणार, while the force applied by the second object on the first is call as a reaction force. मग कुठले न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशनमधले कोणते दोन फोर्स आहे, एक आहे ॲक्शन फोर्स आणि दुसरा आहे रिॲक्शन फोर्स. मग हाच आहे आपला Newton's third law of motion की जो तुमच्यासमोर आहे, ब्लॅक लेटरमध्ये दिलेला आहे. That is every action, पाठ करायची सुद्धा गरज नाही, every action force has an equal and opposite reaction force. Action फोर्सला हा दुसरा रिॲक्शन फोर्स असतो, पण के कोणता, इक्वल आणि अपोजिट. हां, म्हणजे याने जेवढा ताकदीचा लावला तेवढाच या याच्या पण ताकदीचा आहे, पण काय असतो, अपोजिट डिरेक्शनला असतो. हां, every action force there is equal and opposite reaction force. It's nothing but a Newton's third law of motion. आता या न्यूटॉन्स थर्ड लॉमध्ये काही महत्त्वाच्या बेसिक कन्सेप्ट आहे की ज्या तुम्हाला ऑरेंज कलरच्या बॉक्समध्ये दिलेल्या आहे. काय आहे? Action and reaction, terms that express force. Force कशामध्ये दाखवतो आहे आपण? ॲक्शन फोर्स आणि reaction force. These are the terms which we require to indicate the force. These forces are in pair. नेहमी हे फोर्सेस काय असतात? इन पेअर्स असतात. One force cannot exist by itself. एकटा फोर्स कधीही नसतो, एक ॲक्शन असतो आणि दुसरा रिॲक्शन फोर्स असतो. Action and reaction force act simultaneously. एकाच वेळेस भिंतीवरती बॉल लाव मारला, बॉ भिंतीने लगेच त्याच्यावरती फोर्स लावला, म्हणजे सायमल्टेनियसली काय होत असते? रिॲक्शन होत असते. Action and reaction forces acts on different objects. They do not act on the same object and hence cannot cancel each other effect. म्हणजे ते वेगवेगळ्या ऑब्जेक्टवरती वेगवेगळे ॲक्शन फोर्स आणि रिॲक्शन फोर्स असतात, त्याच्यामुळे ते एकमेकांना त्या जे एकमेकांचे इफेक्ट आहे ते इफेक्ट कॅन्सल करत नाही. सो अशा पद्धतीने आपण हा Newton's third law of motion मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये क्लिअर केलेला आहे. पण यूज your brain पॉवरमध्ये काही क्वेश्चन्स दिलेले आहे की जे क्वेश्चन्स तुम्हाला न्यूटॉन्स थर्ड लॉ ऑफ मोशनवरती डिपेंड आहे आणि जे माहिती करून घेणं खूप गरजेचं आहे. ते जर तुम्हाला माहिती झाले तर तुम्ही डेली लाईफमध्ये कुठे कुठे Newton's third law of motion आहे ते नेहमी शोधणार आहात. सो यूज your brain पॉवरमधला first question आहे तुमच्यासमोर, while hitting a ball with a bat, the speed of bat decreases. तुम्ही क्रिकेट सगळेजण बघत आहात, डेली लाईफमधलं एक्झाम्पल आहे. It first of all तुम्ही लिहिणार आहात that is while hitting a ball with a bat, the speed of bat decreases due this works according to the Newton's third law of motion. याच्यावरती Newton's third law of motion कशा पद्धतीने काम करतो, पहिले तुम्हाला मी मराठीमध्ये एक्सप्लेन करते आणि नंतर इंग्लिशमध्ये याचा आन्सर कसं लिहायचं हे पण डिटेलमध्ये समजावून सांगत असते. ज्यावेळेस आपण बॅटने बॉलवरती फोर्स लावतो, मी काय केलं, बॅट घेतली आपली हातामध्ये आणि त्याच्या बॉलवरती फोर्स लावलं, तो जो बॉल आहे तो ग्रेट व्हेलॉसिटीने कुठेतरी जाऊन पडत असतो, स्टेडियमच्या बाहेर जात असतो किंवा कुठेतरी ग्राउंडवरती जाऊन पडत असतो. ठीक आहे, हा चेंज हा झाला तुमचा ॲक्शन फोर्स. हा काय झाला तुमचा ॲक्शन फोर्स. पण त्याच वेळेस त्या बॉलकडून सुद्धा त्या बॅटवरती तेवढ्याच मॅग्निट्यूडचा पण अपोजिट दिशेने काय असतो, रिॲक्शन फोर्स लावला जात असतो. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस बॅटने बॉलला मारतो त्यावेळेस जी आपली बॅट आहे ती थोडी पाठीमागं सरकली जात असते. त्याच्यामुळे काय होत असते, आपली बॅट जी आहे ती थोडी पाठीमागे सरकली जात असते. पण ॲक्च्युली ॲक्श इक्वल मॅग्निट्यूडचा फोर्स आहे, म्हणजे आपण बॅटने बॉलला मारल्यानंतर तो किती ग्रेट व्हेलॉसिटीने गेला, मग तेवढ्याच व्हेलॉसिटीने बॅटसुद्धा पाठीमागं फेकली जात असते, जायला पाहिजे होती की नाही, हा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतो. पण तसं होत नाही. Why? Because the mass of ball is less than the mass of bat. इथे बॉलचं जे मास आहे ते कमी आहे, त्याच्यामुळे तो ग्रेट व्हेलॉसिटीने पुढे गेला. पण तुमची जी बॅट आहे ना, त्या बॅटचं मास खूप जास्त आहे, तेवढा ताकदीचा फोर्स लावला गेला, पण तिचं मासवरती डिपेंड आहे ना, जो तुमची वेलॉसिटी आहे ती मासवरती डिपेंड आहे, म्हणून तेवढा फोर्स जरी लाव, पण बॅ-, बॅटचं मास जास्त असल्यामुळे ती फक्त थोडी मागे जात असते, ती जास्त तेवढ्याच बॉलसारखी पाठीमागे जात नाही. ठीक आहे, हे झालं तुमचं याच्यामधलं science, Newton's third law of motion. So student, next दिलेलं आहे a gun recoils moves backward when a bullet is fired. म्हणजे ज्यावेळेस बंदूक आहे तुमच्याकडे, बंदुकीतून सुटलेली जी गोळी आहे ती ज्यावेळेस आपण बंदूक फायर करतो असं रिकॉइल्स म्हणजे ती जी आपण लोडिंग जी बंदूक आहे त्याच्यातून ती गोळी सुटते, ती ग्रेट व्हेलॉसिटीने वरती जात असते, पण ती जी बंदूक आहे ती, अ, थोडीशी काय होत असते, रिकॉईल होत असते, थोडी पाठीमागे ढकलली जात असते. So it also works on Newton's third law of motion. At this case, what happened? It means that when gun recoils, that is gun exert a action force on bullet, that's why it take a g-, it moves with a great velocity, uh, and with great acceleration. At the same time, what happened? That is equal and opposite, uh, force of reaction is exerted by the from bullet to gun. म्हणजे तुमची जी बुलेट आहे त्या बुलेटकडून काय होत असतं, गनवरती तेवढ्याच ताकदीचा मॅग्निट्यूडचा फोर्स लावला जात असतो, त्याच्यामुळे ती जी गन आहे थोडी थोडी पाठीमागे ढकलली जात असते. गोळी तुमची जी ग-, बंदुकीतून सुटलेली जी गोळी आहे ती खूप दूर जाते व्हेलॉसिटीने, ॲज कम्पेअर टू तुमची जी गन आहे ती पण तेवढ्याच व्हेलॉसिटीने दूर, पण नाही तुमचं याच्यामध्ये का असं होत असतं की तुमची बंदुकीची गोळी खूप दूर जाते आणि तुमची जी बुलेट आहे, अ, तुमची जी बंदूक आहे ती थोडीशी पाठीमागे, कारण की तुमच्या बंदुकीच्या गोळीचं जे मास आहे ते कमी आहे, पण तुमच्या जे बंदूक आहे तिचं मास खूप जास्त आहे म्हणून ती थोडीशी पाठीमागे सरकते, पण तुमची जी गोळी आहे ती खूप दूर जात असते. सो अशा पद्धतीने याचा आन्सर तुम्ही छानपैकी प्रॉपरली याचा आन्सर अशा पद्धतीने लिहायचं आहे. गन रिकॉइल्स मूव्ह म्हणजे काय होतं असं तुम्हाला ॲक्च्युली तुमच्या मनात कन्सेप्ट क्लिअर झाली असेल, तुमच्या भाषेमध्ये हे उत्तर लिहिलं तरी तुम्ही इथे चालणार आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचं आपल्याला बघायचं आहे mechanism of firing of the rocket. तुमचं जे रॉकेट आहे आकाशामध्ये स्पेसमध्ये जे जात असतं ते रॉकेट कसं वर्क करत असतं ते बघूया. सो लास्ट क्वेश्चन दिला आहे mechanism of firing of rocket. आता हे रॉकेट कोणत्या प्रिन्सिपलवरती काम करत असतं? So first of all you have to write down that is rocket works on the Newton's third law of motion. आता तुमचं रॉकेट लॉन्चिंग तुम्ही बघितलं असेल, चांद्रयान वन टू थ्रीचं लॉन्चिंग सगळ्यांनी बघितलं असेल, तर हे रॉकेट कशा पद्धतीने वरती जात असतो? मग आता रॉकेट जे आहे त्याच्यामध्ये फ्युएल भरत असतात की असं सा-, साधं सुद्धा फ्युएल नसतं, एक विशिष्ट प्रकारचं जे इंधन आहे त्याच्यामध्ये भरलं जात असतं. कुठल्या प्रकारचं फ्युएल भरतात जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. हे विशिष्ट प्रकारचं जे इंधन आहे ते ज्यावेळेस इग्नाईट होतं त्याच्यामध्ये केमिकल रिॲक्शन होत असतं आणि या केमिकल रिॲक्शनमुळे काय होत असतो, त्या इंजिनवरती फोर्स लावला जात असतो आणि फोर्स लावल्यामुळे इथे फोर्स लावला जात असतो, हा ॲक्शन फोर्स असतो. परंतु त्या जे रॉकेट आहे त्या रॉकेटची एक टेल असते, एक पूच असते, त्याच्यातून हे खूप सारे एक्झॉस्टेड गॅसेस बाहेर पडत असतात. हे गॅसेस त्याच वेळेस काय करत असतात, या म्हणजे इंजिन त्या गॅसेसवरती फोर्स लावत असतं आणि हे गॅसेस, मग गॅसेस काय म्हणतील, त्या इंजिनने गॅसेसवरती फोर्स लावला, मग गॅसेस म्हणतात मग आम्ही पण तुमच्यावरती फोर्स लावणार आहे. मग तेवढ्याच ताकदीचा फोर्स जे आहे ते जे याच्यामधून त्या टेलमधून बाहेर पडणारे जे गॅसेस आहेत त्या इंजिनवरती लावत असतात. म्हणून तुमचं जे रॉकेट आहे आकाशामध्ये उंच जात असतात आणि खाली त्याच्या जे टेल आहे, खालचं जे टोक आहे त्याच्यातून असे वेगवेगळ्या प्रकारचे गॅसेस बाहेर पडताना दिसत असतात. म्हणजे इकडे ॲक्शन फोर्स आणि रिॲक्शन फोर्स काम करत असतो. And this is the mechanism of firing of rocket. मग आता हेच आन्सर तुम्ही कसं लिहिणार? So in this case the mechanism of firing of rocket is on base on the Newton's third law of motion. हे तर क्लिअर कट लिहायचं आहे. Due to the when rocket get ignite due to the chemical reaction occurs in that fuel, and at that time that due to this chemical reaction the action force is applied by um, from engine to the gases. Uh, at the same time of the same magnitude but opposite direction force is exerted by that gases on engine. That's why that's uh, rocket moves with a great velocity and great speed in a space and the gases get exhausted from the tail. So अशा पद्धतीने आन्सर लिहायचं आहे. अशा डेली लाईफमधले खूप सारे एक्झाम्पल्स आहेत की जे न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशनवरती काम करत आहेत. तुम्हाला कुठले कुठले एक्झाम्पल्स माहिती आहेत जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Newton's third law of motion, every action there is opposite and equal reaction, this is nothing but a Newton's third law of motion. खूप साऱ्या एक्झाम्पलद्वारे मी हे क्लिअर केलेलं आहे. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.